सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉन प्रेस करून सर्व ताज्या घडामोडी आपल्या मोबाईलवरती मिळवा.
त्यांना मी एकच संदेश देईल की आजचा कार्यक्रम हिंदू खाटिक प्रतिष्ठान श्री राजेंद्र जनार्दनराव कोथमिरे यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या रीतीने पार पडला आणि ह्या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच की हिंदू खाटीक समाजातील सर्व बंधू भगिनी एकत्र यावे आणि सर्वांची विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि चांगले म्हणजे ए एकापेक्षा एक कार्यक्रम आपण राबवता येतील असं सर्वांना एकत्र आल्यावर सांगितल्यामुळे कळेल. म्हणजे त्यांना प्रोत्साहन दिलं, म्हणजे एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण केली. आपण हे सांगितलं तर कार्यक्रमाची जन म्हणजे महिलांनी पण एकत्रित येऊन महिला मंडळ स्थापन करायला पाहिजे, जेणेकरून काही समाजामध्ये सर्व म्हणजे श्रीमंत गरीब सर्वजण असतात.
प्रोत्साहन वाढेल.
जे गरीब आहेत तर त्यांना ज्यांच्याकडं ज्यांच्याकडं मोठ्यांकडं जे पैसे आहेत, ज्यांनी जर लहान थोर मोठ गरिबांना जर मदत करून त्यांनाही आपण पुढे आणले तर हा आपल्या समाजासाठी एक मोठा उत्कर्ष होईल असे मला.
बरोबर, ठीक आहे, समाजाचा. बरोबर, चालतंय. नाही नाही, चालेल चालेल, ठीक आहे.
एकच संदेश देऊ शकतो की आम्ही ही जी प्रतिष्ठान जी स्थापन केलेलं आहे, अकलूज शहर हिंदू खाटिक प्रतिष्ठान, ह्या प्रतिष्ठानचा माध्यम हाच आहे की खाटिक समाज हा पुढे यावं आणि जो आमचा समाज जो मागं राहिलेला आहे, आमच्या समाजाच्या बाबतीत आत्तापर्यंत कुणाकडूनही विचार विचारणा झालेली नाही. त्या म त्या विचारणा होण्यासाठी आम्ही हे असे कार्यक्रम आता राबवणार आहे प्रतिष्ठानमार्फत. आणि या प्रतिष्ठानमार्फत हा खाटिक समाज एक संघटित करण्याचा आमचा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्या समाजाच्या उद्देशाच्या पाठीमागं सुद्धा समाजानं सुद्धा आम्हाला तेवढी साथ दिली पाहिजे. आणि आजचा जो कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे त्याच्यामध्ये आम्हाला आज आमचा विश्वास व- वाढलेला आहे की आज खाटिक समाज आज प्रत्येक कार्यक्रमाला असं जर स सपोर्ट जर मिळत असेल तर पुढं सुद्धा आम्ही चार कार्यक्रम अजून ठेवलेले आहेत, त्या कार्यक्रमाला सुद्धा आम्हाला असा प्रतिसाद मिळेल, हेच आमच्या खाटिक समाजाकडनं मला अपेक्षा आहे.
पाहत रहा S V news Marathi.